nagpur शहरातील कपिलनगर चौक परिसरातील रमाई बुद्ध विहार इथं रमाई सांस्कृतिक भवनाचं लोकार्पण पार पडलं. या भवनाचं उद्घाटन रोशन माटे यांच्या हस्ते करण्यात आलं. उद्घाटन कार्यक्रमाला कुटुंबियांसह इष्टमित्र आणि शुभचिंतक उपस्थित होते. या भवनाचा वापर वाढदिवस, लग्न, किटी पार्टी, गेट टुगेदर आणि इतर कार्यक्रमांसाठी केला जाईल. तसंच इथं सर्व सुविधा कमीत कमी दरात उपलब्ध आहेत.
सभी लोग यहाँ पर से रह सकते हैं और वेरी गुड. Now अभय, जोरदार तालियां.
रमाईनगर आमच्या या वस्तीमध्ये रमाई सांस्कृतिक सभागृह, कपिलनगर चौक, रमाई बुद्धविहाराच्या जवळ हे छोटासा लॉन आम्ही काढलेला आहे. या लॉनमध्ये सर्व प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम, बड्डे, लग्न आणि राजनैतिक कार्यक्रम सर्व आम्ही करण्याचे आयोजित केलेलं आहे आणि खूप कमी दरात आम्ही हे सर्व सर्व्हिस देणार आहोत लोकांना. आणि मी सर्व इथल्या नागरिकांना अपील करतो की आमच्या विहारातर्फे जे हे सांस्कृतिक सभागृह बनवलेले आहे, इथे येऊन आम्हाला सेवेचा मौका द्यावा.
खूप छान वाटत आहे, खूप आनंद होत आहे. असंच जसं असं वाटतं की सर्व लोक इथे आल्या पाहिजेत, समोरच्या दृष्टिकोनातून लोक यायला पाहिजेत आणि झाले पाहिजेत कार्यक्रम जास्तीत जास्त प्रमाणात.